नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आले या पिकामध्ये महत्त्वाचा जो प्रॉब्लेम असतो तो म्हणजे कंदकुजीचा. तर ही कंदकूज का होते, त्याची कारणे कोणती आहेत हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर आले पिकामध्ये कंदकूज ही महत्त्वाची असणारी कारणे, त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे फ्युजारियम आणि पिथियम पिथियम बुरशी. काय होतं की बऱ्याचदा आपण त्याच त्या जमिनीमध्ये बऱ्याच वेळा जर आल्याचं लाग लागवड केली तर त्या ठिकाणी फ्युजारियम आणि पिथियम या बुरशींची मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये वाढ होते आणि आणि कंदकूज होते. दुसरं कारण आहे ते म्हणजे कंदमाशी. कंदमाशी ही कंदावरती अंडे घालते आणि अंडे घातल्यानंतर त्या ठिकाणी इजा होते आणि त्या ठिकाणी हानिकारक सूक्ष्म जीवांची वाढ होऊन कंदकूज होण्यास सुरुवात होते. तिसरं कारण आहे ते म्हणजे आपल्या पिकांमध्ये जास्त दिवस पाणी साठून राहणे. काय होतं की पावसाळ्याच्या कालावधीमध्ये जमिनीमध्ये खूप वेळा पाणी साठून राहतं आणि अशा कालावधीमध्ये पीक हे वाढ होत नाहीत आणि त्या ठिकाणी कंदकुजीचा प्रादुर्भाव हा सुरू होतो. चौथं कारण आहे ते म्हणजे संक्रमित बियाणे. ज्यावेळेस आपण आल्याची लागवड करतो त्या कालावधीमध्ये जर आपण निरोगी बियाणे बियाणे जर निवडलेलं नसेल तर त्या त्या ठिकाणी देखील कंदकुजीचा प्रादुर्भाव होण्यामध्ये सुरुवात होते. पाचवं जे कारण आहे ते म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे काही आपण शेतीचे अवजार वापरतो ती अवजारे ही म्हणजे निर्जंतुकीकरण केलेली असावीत. आणि स सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या वातावरणामध्ये होणारा बदल. जर दिवसा टेम्परेचर जास्त असेल आणि रात्री टेम्परेचर कमी असेल, ऊन आणि पाऊस या ह्याचा जर खेळ सुरू झाला तर आपल्या आल्यामध्ये कंदकुचीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होत असतो. तर शेतकरी बंधूंनो, कंदकूच होऊ नये यासाठी आपण काय उपाययोजना केल्या केल्या पाहिजेत? तर महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये आपल्या जमिनीमध्ये जास्त दिवस पाण्याचा साठा राहू दिला नाही पाहिजे. म्हणजे थोडक्यात जमीन ही पाण्याचा निचरा हो झाला पाहिजे. दुसरं म्हणजे आपण जमी आल्यासाठी ड्रीपमधून किंवा ट्रेंचिंगद्वारे आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनास यांसारख्या जैविक बुरशीचा देखील आपण वापर केला पाहिजे. तसेच आमच्या कृषीटेक कंपनीचे ब्ल्यू मॅजिक आणि बॅक्टेरिसान ही देखील उत्पादने आपण आले पिकामध्ये कंदकुचीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी वापरू शकता. धन्यवाद.